मित्रो, तर एक दोन शब्द कानावर आलेत माझ्या आज, ते म्हणजे मूळ ओबीसी आणि नवीन ओबीसी, खरे ओबीसी आणि बोगस ओबीसी, वेगवेगळे शब्द आहेत. आता मला सांगा, आता त्या मूळ ओबीसीचं म्हणणं काय, आम्ही खरे आहोत आणि आत्ता नवीन यायले ते बोगस आहेत, हे नवीन आहे, त्यांना नवीन लोकांना येता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांच्या न्याय हक्काचं जेवण यांना जेव्हा ताजं ताजं होतं तेव्हा वाढलं नाही, शिळं होऊन गेले. त्यांनी पहिल्या पंक्तीलाही जेवलेत, दुसऱ्यांदाही स्वयंपाक झाला तेही जेवलेत, तिसऱ्यांदा झाला तेही जेवलेत. आता ते बाबा ते हे जुनं आता नवीन पंक्तीला बसायला लागलेत. आतापर्यंत उपाशी ठेवले होते बाबा, आता आम्हाला ते जेवण्याचं हक्क प्राप्त झालेला आहे, तशा पद्धतीचं आम्हाला डॉक्युमेंट सापडलेलं आहे की तुम्ही या जेवण्यासाठी या पंक्तीत बसण्यास लायक आहात, असं आम्हाला डॉक्युमेंट सापडलेलं आहे. म्हणून नवीन जे काही डॉक्युमेंट त्यांना सापडत आहे कुणब्यांना आणि ते घेऊन जात आहेत, तर ते म्हणाले नाही तुम्हाला आता जेवायच्या पंक्तीत बसता येणार नाही, कारण तुम्ही नवीन आहात, आम्ही जुने ओरिजिनल आणि तुम्ही नवे बोगस. अरे बाबा, तुझे नोंदी व कुणबी आहे समज, आणि आताचा सापडते कसं काय बोगस आहे? याची पण 1967च्या अगोदरचीच नोंद आहे ना बापू, त्या अगोदर तुला पण तेच नोंद मिळाली ना बापू, त्याच नोंदीच्या आधारे तुला पण आरक्षण आहे ना, मग आता त्याच नोंदीच्या आधारे याला मिळाले, तुझं का दुखायला लागले? आता साधा प्रश्न आहे. असं असताना पण ह्या नवीन ओबीसी हे बोगस आहेत, नवीन ओबीसी येत आहेत ते हे मूळ ओबीसीच्या न्याय्य हक्कावर गदा आणणारे आहेत, असं ह्या मूळ ओबीसीचं दुखणं आहे. म्हणून त्यांच्या त्या दुखण्यावर इलाज काय? हे नवीन जे ओबीसी येत आहेत ना, ज्यांच्या 1967 पूर्वीच्या नोंदी सापडत आहेत ना, त्यांनी आता त्यांचं दुखणं कधी बंद होईल? यांनी आता आरक्षण न मागणं, गप बसणं, बाबा ते आमच्या नोंदी सापडल्या तरी आम्ही मागणं, बाबा तुम्हीच खा, एकटेच खा, असं जर म्हणलं तर मग मात्र ह्याचं दुखणं बंद होईल, असं त्याचं म्हणणं आहे. मित्र, अशा आणि त्यांना असं म्हणणं आहे की आता हे नवीन ज्याचे नोंदी सापडायलेत ना, जे आतापर्यंत लपून ठेवले होते, तर काही जणांच्या तर नष्ट करून टाकले, ते सोडून द्या आता, ते जे सापडत तेवढं तरी भाग आहे. तर हे नवीन यायला म्हणून यायला भीतीचं वातावरण तयार झालं म्हणजे ह्याच्या मनात. आता हिस्सेदार व्हायला लागले ना, भीतीचं वातावरण तयार काय. आता समजा ही एक जमीन आहे, या जमिनीचे मालक 4 आहेत उदाहरण, पण या जमिनीचे वारसदार म्हणून फक्त दोघाचीच नोंद सापडली होती, अर्ध पान फाटून गेलं होतं आतापर्यंत. दोघाचे जमीनदाराचे वारस आहे म्हणून हे 4 जण त्याचे मालक वारसदार असताना या जमिनीचे समजा ते दोघाच्याच नोंदी सापडल्यामुळे अर्ध पान फाटून गेलं होतं, बाजूला पडलेलं होतं. हां, आणि त्या दोघाच्याच पहिलं नोंदी सापडल्या, तिसरा आणि चौथ्याची सापडली नव्हती. आत्ता सापडली समजा, कुठंतरी कचऱ्यात कोपऱ्यात पडलेलं होतं ते कागद आत्ता सापडले आणि तेही वारसदार आहेत म्हणून आलं. इतकी दिवस या एकट्याने खाले. आता याच्या आता वाटण्या, पहिलं एवढी जी जमीन होती त्याच्या दोघंच खात होते ना, बक बक बक. आता समजा हे दोघं जण नवीन त्याची नोंद सापडली, हे सर्वे नंबरमध्ये आहे बाबा, यांचेच आहे, यांनाही हक्क आहे आणि द्या. आता नाही नाही हे बोगस आहेत, नवीन आले आहेत, नका आम्हालाच खाऊ द्या. अरे बापू, ते वारसदार आहेत ना, ते पण त्याचे हक्कदार आहेत ना, त्यांच्यावर त्या वारसदार म्हणून त्यांचं नाव आहे ना. आता मला जमते काय त्याला? आतापर्यंत तर फुकट खाऊन बसलात तुम्ही, आता तर खाल्लेलं तर काढायला पाहिजे. आता तुम्ही समजा 20 वर्षे खाल्ला असेल, आता 20 वर्ष तर खरं तर त्या जमिनीवर तुमचा हक्कच राहू नये. आता ह्या दोघाला आत्ता नवीन जे वारसदार म्हणून सापडलेल्या नोंदी आहेत त्याला 20 वर्षे आता खाऊ द्यावा, मग मिटामिटी होते, मग त्यानंतर 20 वर्षानंतर मग चौघही खा, असं पाहिजे मागणी, असा दट्टू. परंतु चोर ते चोर आणि पुन्हा शिरजोर असा प्रकार या अगोदर नोंदी सापडल्यात त्या वारसदाराच्या, ते अर्ध पान फाटून गेलं होतं, त्याच्या सापडल्या नव्हत्या, ते सापडल्या आणि ते आता हक्क मागायला, बाबा आम्ही ह्याच सर्वे नंबरवर आमचं आहे आणि आम्हाला पण त्याच्यात हक्क मागायला. नाही नाही नाही, तुम्हाला येता येत नाही, तुम्ही बोगस आहात, तुम्ही नवीन म्हणजे बोगस, जुने म्हणजे कसं काय? हे कुठं गणित काही कळत नाही. तर हे नवीन ओबीसीच्या नवीन कुणब्यांच्या नोंदी सापडत असताना जुन्यांचं विनाकारण का पोट दुखाले मला कळत नाही. दुसरी गोष्ट, आतापर्यंत शिफारशीनुसार कुणबी प्रमाणपत्र तयार केले जात आहेत असं त्याचं म्हणणं आहे. त्या मूळ OBC, original OBCचं काय म्हणणं आहे, आता जे हे कुणबीचे प्रमाणपत्र तयार केले जात आहेत ना, ते शिफारशीनुसार केले जात आहेत. शिफारशीनुसार नाही, ते सापडत आहेत म्हणून द्या म्हणून सांगायला लागले. फक्त सापडत नाहीत काही नाही तरी उगा शिफारस, हे सर्व मराठे हे कुणबीच आहेत आणि त्यामुळं या सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून सर्टिफिकेट द्या अशी शिफारस शिंदे समितीनं कराली असं नाही, अजून तरी नाही, अजून तरी झालेलं नाही. जे कुणबी म्हणून नोंदी सापडले त्यांना द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यात काय चूक आहे? त्याच्यात काय चूक आहे? ज्याच्या कुणबी नोंदी सापडल्या ते बी आत्ताच्या नाही, हे 2024च्या नाही रे बापू, जुन्या जुन्या नोंदी सापडल्या त्याला द्या म्हणाले. आत्ताच्यापासून दिल्यावर तर सगळेच येतात. हे आपण थोडंसं लक्षात घ्या. दुसरी गोष्ट की मराठा समाजाला मागास ठरवलेले नसताना प्रशासनाकडून मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र वितरित केले जात आहेत, हे अन्यायकारक आहे असं त्या व्यक्तीचं माझ्याशी ज्यानं चर्चा केली ना, एक कागदच घेऊन आला होता माझ्याकडे, त्यानं त्याच्यात म्हणाला होता मला की या मराठ्यांना सर हे प्रशासनाकडून कुणबी प्रमाणपत्र वितरित केले जात आहेत, मराठ्यांना केले जात नाही, ते कुणब्यांना केले जातात. मराठे तर अजून बाहेरच आहेत त्या आरक्षणाच्या, त्याचा तर अजून कुठंच पत्ता नाही. जेव्हा भेटेल तेव्हा भेटेल, आता ते बघू आता कधी भेटेल ते. सध्याचं चालू आहे कुणब्याचं, लक्षात आलं? ज्याच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या त्या चालू आहे. आणि याचे आता कुणबी हे मागास आहेत, तुम्हाला मान्य आहे ते नाही का? नाही का? नाही, नवीन नाहीत म्हणून मागास नाहीत का? हां, तुमची तिथे एक दुखणं आहे अजून. तर हे कुणबी मागास आहेत, हे तुम्ही यादी बघा 83 क्रमांकावर, त्या यादीमध्ये कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी असे नोंद आहे आणि त्यांना आरक्षण मिळाले, ते चालू आहे. आता मला सांगा, आत्ता सापडलं म्हणून ते नाही. आणि आता यांचे जे नातेवाईक आहेत, आता या कुणब्यांचे, या कुणब्यांच्या नातेवाईकांना, कोणते नातेवाईक या कुणब्याची आता नोंदी सापडत त्यांची भावकी आणि लग्न संबंधातून निर्माण झालेले नातेवाईक, ते बी जातीतलेच, त्यांना ते दिलं जाणार आहे प्रमाणपत्र.
हा एक लक्षात ठेवा मुद्दा. त्यामुळं मराठ्यांना प्रमाणपत्र आता उदाहरणार्थ मला प्रमाणपत्र मिळेल का? मी माझ्या खासरा पत्रकावर आमच्या आजोबाच्या मराठा उल्लेख आहे. आता मी जाऊन गेलो, हे खासरा पत्र घेऊन दे बापू मला, म्हणलं देईल का ते? देणार नाही ना मला, माझ्या भावकीलाही देणार नाही ना, मग देणारच नाही. कारण ते कुणबी म्हणून सापडलं तर देतील, देतील, द्यावंच लागेल. आता सध्या तर काही नाही. तर दुसरा एक मुद्दा त्यांना मला सांगितलं ते सांगू. आमचे मागासलेपण हे पिढ्यानपिढ्यापासूनचे आहे. किती पिढ्यांपासून आहे मागासलेपण ते काही विशेष सांगला नाही, पण पिढ्यानपिढ्यापासून मागासलेपण आहे. म्हणजे आता मराठे म्हणजे शंकराचार्य होते, सगळे मराठे शंकराचार्याच्या कुळातले आहेत, बामणाच्या कुळातले आहेत, टाटा बिर्लाच्या कुळातले आहेत की काय? तुम्ही म्हणजे मागास आहात पिढ्यानपिढ्यापासून. हे म्हणजे यांचा वर्ण ब्राह्मण आहे आणि यांची उद्योजक आहे, त्याचे सगळे पिढीजात उद्योजक, टाटा बिर्ला सोन्याच्या खाणी आहेत याच्या घरामध्ये. आणि सगळे घरातले खापर पंजोबापासून हे PhD आहेत. हे जे नवीन कुणबी आहेत ना, ते खापर पंजोबापासून काय आहेत, त्यांच्या घरात PhD delete आहे, डिलीट त्यांना डिलीट देते. त्याच्या खापर पंजोबा डिलीट होता, त्याच्यानंतर पुन्हा तर आता पेटेंट आहेत त्याच्या घरामध्ये, 100-100 पेटेंट आहेत. म्हणून हे मागास ठरत नाहीत, नाही का? तर मित्र, अजून त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे मराठा समाज OBC ठरत नाही. आम्ही कुठं म्हणाले ठरते? आम्ही कुठं म्हणले ठरते? कुणबी ठरतात OBC, कुणब्याचे नातेवाईक OBC ठरतात, असंच आमचं म्हणणं आहे. मराठे OBC ठरतात असं आमचं कुठंच म्हणणं नाही, आम्ही म्हणणंच नाही. कुणब्यांना आरक्षण द्या असं मागणं आहे. ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना, त्यांच्या भावकींना, त्यांच्या <clears throat> जे काही ब्लड रिलेशनतून पारंपरिक पद्धतीने जे काही सोयरीक होतात त्या त्यांचे जे नातेवाईक असतील त्यांच्या तिथं जिथं सोयरीक आहेत ज्यांचे, त्यांना एवढंच आहे ते. मराठ्याचा काही विषयच नाही आता. बघू ते मराठ्याचा वेगळा आला तर विषय वेगळा सर्वोच्च न्यायालयामध्ये ते पेंडिंग केस आहे, ते मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या म्हणून जर सर्वोच्च न्यायालयानं द्या म्हटलं तर भेटेल, नाही तर ते गप बसतील. त्याचा काय विषय आहे, शांत बसतील ते. आणि त्याचे नातेवाईक, त्या मराठ्याचे जर नातेवाईक कुणबी ब्लड रिलेशनचे असतील तर, आणि या सगळ्या सोयऱ्याचा शब्द जर सर्वोच्च न्यायालयामध्ये उद्या टिकला तर ते त्याही मराठ्यांना भेटेल. आणि मराठ्यांना प्रमाणपत्र द्या अशी कुठेच मागणी नाही, हे लक्षात ठेवा. मागणी नाही तशी, काही जण करत असतील पण कायदेशीर मागणी तशी नाही. मराठ्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, मराठ्यांना आरक्षण द्या म्हणजे सध्या तरी ती मागणी आहे, परंतु ती अंमलात नाही. कोणीतरी मागायले, परंतु ते प्रमाणपत्र मागत नाही ते आता सध्या. सध्या कुणबीचे प्रमाणपत्र मागणं चालू आहे. मराठा समाज आता सध्या आयोग जो नेमलेला आहे, मागासवर्गीय आयोग, आणि ह्या मागासवर्गीय आयोगानं जर मराठ्याचं मागासलेपण सिद्ध केलं आणि हे मागासलेपण सिद्ध या अगोदर गायकवाड आयोगाने सिद्ध केलं तर ते उच्च न्यायालयामध्ये मागास आहे म्हणून मान्य झालं, तर पण सर्वोच्च न्यायालयानं त्याच्यामध्ये काही त्रुटी काढल्या. आता पुन्हा एकदा या त्रुटी सगळ्या दुरुस्त करून ऑथेंटिक पद्धतीने कुणबी मराठा, मराठा आणि कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी आणि मराठा हे एकच आहेत असं जर सिद्ध झालं सर्वोच्च न्यायालयात तर मिळणार आहे. आपल्या मागण्याने किंवा आपल्या विरोधात काहीच फरक पडणार नाही. सर्वोच्च न्यायालय जर म्हटलं बाबा द्या, हे कुणब्याचे नातेवाईक होतं, याचे पहिल्यापासूनच लग्न होतात, एकमेकाचे सोयऱ्यात हे, आणि आता जे मराठे म्हणून ज्यांच्या टिशावर टिशा हातात त्याचे कुठं कुठं जुने पुरावे कुणबी म्हणून सापडायत, म्हणजे ते कुणबी मराठा मराठा मराठ्यांचा जो व्यवसाय आहे कुणबी की आहे म्हणून ते जर कुणबी ठरले तर सर्वोच्च न्यायालय म्हणलं तर भेटेल ना, नाही भेटलं तर कशाने भेटेल. त्यामुळे तेवढं काही गडबड करू नका. कुणबी आणि कुणब्याच्या भावकी आणि लग्नसंबंधातून निर्माण झालेले जे कोणी सोयरे असतील त्यांनाच मिळणार आहे आणि हे आपण लक्षात ठेवा. आता दुसरा एक त्याचा प्रश्न होता, मी त्यांना एक म्हणला, सर श्रीमंत मराठ्यांना मागास ठरवण्याचं षडयंत्र रचलं जातं. श्रीमंत मराठ्यांना मागास ठरवण्याचे षडयंत्र रचले जात आहे. मला सांगा, ज्या मराठ्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे ज्या मराठ्याचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे असा जो मराठा आहे तो या शैक्षणिक सवलती, सोयी सवलतीसाठी आणि नोकरीसाठी तो पात्र ठरतच नाही. त्याचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असावं लागतं. हा रूल आहे, तुम्हाला माहीत असेल. त्यामुळं हेही मुद्दा षडयंत्र फेडयंत्र काय बी नाही. आपल्या हिताच्या विरोधात जावलं की सगळं षडयंत्र वाटते. दुसरी गोष्ट, पूर्वीच्या नोंदी ह्या म्हण ओरिजिनल नोंदी आणि आत्ताच्या नोंदी म्हणजे बोगस. ठीक आहे रे बाबा, आत्ताच्या नोंदी म्हणलं तर 2024च्या नोंदी हातानं लिहून घेऊन करत असते तर ठीक आहे, बोगस समज ना, पण ते आत्ताच्या थोड्याच नोंदी आहेत, निजामकालीन आहेत ना ते. 1967च्या अगोदर निजामकालीन असं ते शब्द आहेत ना, तिथं वाचा ना. आणि तुम्ही खरे ओबीसी कशावरून आणि हे डुप्लिकेट ओबीसी कशावरून, याचे काही निकष असतील तर ते पण लिहा ना त्याच्यात. तर मित्र, आणि मराठा आरक्षणासाठी सगळे सोयरे हा शब्द वापरला नाही, तर कुणब्यांच्या आरक्षणासाठी सगळे सोयरे वापरलाय. कुणबी समाजांना चे सगळे सोयरे असा आहे शब्द, मराठ्याचे सगळे सोयरे नाही. हाही शब्द थोडासा बारकाईने अभ्यासा आणि मराठ्यांचे सगळे सोयरे हा शब्द टिकणारा पण नाही, तर कुणब्यांचे सगळे सोयरे हा शब्द न्यायालयामध्ये टिकू शकेल असं मला वाटते. त्यामुळं अशा पद्धतीची चर्चा समाजात होणं, यामुळं हे समाजाला समजून सांगणं आपलं काम राहते. आता याच्यामधून कारण उगं वादावादी होऊ नये आणि हे जे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि समाजासमोर ठेवलं पाहिजे आणि समाजाला याची जाणीव करून दिली पाहिजे, म्हणून मी हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुराग्रह करणे, आता आमच्या पंक्तीत इतर आणि कुणीच येऊ नये, पात्र असलं तरी येऊ नये, हा दुराग्रह आहे. हा दुराग्रह तुम्हाला सोडावा लागेल. आणि तुमचं जर कोणत्या निकषाच्या आधारे कोणत्या मागासवर्गीय आयोगाच नेमला होता, कोणते निकष तुम्हाला आरक्षण देण्यासाठी लावले होते, 1994च्या कायद्यानुसार 1994ला जे आरक्षण मिळालं ते कोणत्या नुसार. आता मला सांगा किती वाद वाढणार आहे. मनोज जरांगे पाटील म्हणतात की हे आमच्या आवाज जर माती कालवत असाल या आरक्षणामध्ये कोणी जर, तर मग मी पण गप बसणार नाही, मी पण याचिका दाखल करेल आणि कशा पद्धतीने या सगळ्या आरक्षणाची चिकित्सा करेल, ज्या काही नोंदी खरंच कशा ओरिजिनल हाता का हाता हे सगळं बघेल. अशा पद्धतीने आता झाला की वादच झाला की नाही विनाकारण.
त्याच्यामुळे याच्यातून सामाजिक स्वास्थ्य, सामाजिक संतुलन, सामाजिक एकोपा, सामाजिक सौख्य आणि लोकशाही मूल्ये हे याच्यातून पायदळी तुडवली जाऊ शकतात. समाजात हिंसाचार वाढू शकतो अशा एकमेकाच्या अन्नामध्ये माती कालवण्यामुळे, एकमेकाच्या हिताच्या आड येण्यामुळे. तर मित्र, असं नाही, गुणागोविंदानं राहायचं, गुणागोविंदानं ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्यायचा. वेगवेगळ्या आपली श्रीमंती कशी वाढवता येईल आणि श्रीमंती झाली की आरक्षणाचा उपयोगच नाही ओबीसीच्या तुम्हाला शैक्षणिक आणि नोकरीच्या. म्हणजे जास्तीत जास्त समाज हा सर्वजण हे सगळे जुने नवे असे भेद न करता हे नवे जुने एकत्र येऊन विकासाचे अनेक प्रकल्प राबवून आर्थिकदृष्ट्या समृद्ध होऊन आणि जे जे नाहीत अजून ते पाठिंबाचे भाऊ त्यांना पटपट त्याच्यामध्ये त्या आरक्षणाचा थोडा लाभ मिळवून देऊन उद्योग व्यापार व्यवसायामध्ये अनेकांना आणून सगळ्यांनी एकत्र येऊन गुणागोविंदानं न राहिलं पाहिजे. आपला देश आहे, आपला समाज आहे. सर्व महामानवाने स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या न्यायासाठी खूप लढा दिला आहे. सगळ्यांना एक करण्याचा त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे. या सगळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले महामानव यांनी सामाजिक एकोपा घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. छत्रपती शिवरायांनी सगळ्या समाजाला घेऊन स्वराज्याची निर्मिती करून समाजावरचं अन्याय, अत्याचारी, हिरवं संकट दूर करण्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं आहे. आपला शिवरायांचा जे छावा याच <clears throat> स्वराज्याच्या संरक्षणासाठी बळी गेलेला आहे. हे सगळा त्यागाचा इतिहास आहे. या त्यागातून हे <clears throat> स्वराज्य स्वातंत्र्य आपल्याला मिळालेलं आहे. या सगळ्या स्वातंत्र्याचा सदुपयोग सगळेजणांनी मिळून एकमेकाला सपोर्ट करून, आपण सगळे भारतीय आहोत, भारतीय बांधव आहोत, त्यामुळे एकमेकाला सपोर्ट करून एकमेकाची उन्नती करणे यासाठी लक्ष केंद्रित करणं गरजेचं होत आहे. परंतु आम्ही तुम्हाला फायदेच मिळू देणार नाही, मी तुम्हाला मिळू देणार नाही, तुम्ही मला मिळू देत नसकार. हे कोंबड्याच्या झुंजी किती दिवस झुंजू ठेवायच्या, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. धन्यवाद.